तुमचा पहिला प्रश्न आहे, कोणता प्राणी 12 किलोमीटर अंतरावरून पाणी ओळखू शकतो? तुमचे पर्याय आहेत ए वाघ, बी घोडा, सी सिंह, डी हत्ती. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हत्ती. तुमचा दुसरा प्रश्न आहे, मृत्यूनंतर माणसाचा मेंदू किती वेळ कार्यरत राहतो? तुमचे पर्याय आहेत ए 10 मिनिटे, बी 5 मिनिटे, सी 15 मिनिटे, डी 20 मिनिटे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 10 मिनिटे. तुमचा तिसरा प्रश्न आहे, कागद कोणत्या वनस्पतीपासून तयार केला जातो? तुमचे पर्याय आहेत ए बांबू, बी ऊस, सी ज्यूट, डी कापूस. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बांबू. तुमचा चौथा प्रश्न आहे, जगातील सर्वात दुःखी प्राणी कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए सिंह, बी वाघ, सी ध्रुवीय अस्वल, डी लांडगा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ध्रुवीय अस्वल. तुमचा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशात टीव्ही ठेवण्यासाठी दरवर्षी टीव्हीचा परवाना शुल्क भरावा लागतो? तुमचे पर्याय आहेत A America, B Britain, C Canada, D Australia. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्रिटन. तुमचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक सोन्याचे टॉयलेट वापरतात? तुमचे पर्याय आहेत ए सौदी अरेबिया, बी संयुक्त अरब अमिरात, सी कतार, डी कुवेत. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सौदी अरेबिया. तुमचा सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशात दोनपेक्षा जास्त मुले जन्माला घातल्यास शिक्षा होते? तुमचे पर्याय आहेत ए चीन, बी जपान, सी व्हिएतनाम, डी उत्तर कोरिया.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उत्तर कोरिया. तुमचा आठवा प्रश्न आहे, मोराचे आयुष्य किती वर्षांचे असते? तुमचे पर्याय आहेत ए 10 वर्षे, बी 15 वर्षे, सी 20 वर्षे, डी 25 वर्षे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 20 वर्षे. तुमचा नववा प्रश्न आहे, असा कोणता देश आहे जिथे एकही मंदिर नाही? तुमचे पर्याय आहेत A Pakistan, B Saudi Arabia, C Afghanistan, D तुर्की. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सौदी अरेबिया. तुमचा 10वा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला आरशात पाहिल्यावर भीती वाटते? तुमचे पर्याय आहेत ए घोडा, बी डुक्कर, सी मांजर, डी कुत्रा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डुक्कर. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा 11वा प्रश्न आहे, कोणत्या देशात रेल्वे 30 मिनिटांपेक्षा जास्त उशीर करत नाही? तुमचे पर्याय आहेत ए जपान, बी चीन, सी जर्मनी, डी फ्रान्स. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जपान. तुमचा 12वा प्रश्न आहे, महात्मा गांधीजींचे समाधीस्थान कुठे आहे? तुमचे पर्याय आहेत A Ahmedabad, B Pune, C Rajkot, D Delhi. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दिल्ली. तुमचा 13वा प्रश्न आहे, कोणत्या झाडाच्या पानापासून बीडी तयार केली जाते? तुमचे पर्याय आहेत ए ताड, बी पानतूळ, सी सुपारी, डी चिंच.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पानतूळ. तुमचा 14वा प्रश्न आहे, सर्वात जास्त अंडी देणारा पक्षी कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए पिलू पक्षी, बी शहामृग, सी कोंबडी, डी बदक. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पिलू पक्षी. तुमचा 15वा प्रश्न आहे, पांढरा कावळा कुठे आढळतो? तुमचे पर्याय आहेत A Africa, B Australia, C Asia, D America. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमेरिका. तुमचा 16वा प्रश्न आहे, सर्वात जास्त काळ गुलाम राहिलेला देश कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B Pakistan, C Sri Lanka, D Nepal. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत. तुमचा 17वा प्रश्न आहे, सापावर काय टाकल्यास तो लगेच मरतो? तुमचे पर्याय आहेत ए पाणी, बी मीठ, सी मातीचे तेल, डी चुना. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मातीचे तेल. तुमचा 18वा प्रश्न आहे, असा कोणता प्राणी आहे जो तोंडातून पिल्लांना जन्म देतो? तुमचे पर्याय आहेत ए मासा, बी बेडूक, सी साप, डी कासव. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बेडूक. तुमचा 19वा प्रश्न आहे, पायीची वहाण पायी बरी या मराठी म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए गरजेपुरतेच खर्च करावे, बी चांगले मित्र निवडावेत, सी योग्यतेप्रमाणे वागवावे, डी मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, योग्यतेप्रमाणे वागवावे. तुमचा 20वा प्रश्न आहे, मुळा कोणता आजार बरा करतो? तुमचे पर्याय आहेत ए मधुमेह, बी रक्तदाब, सी हृदयविकाराचा झटका, डी दमा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हृदयविकाराचा झटका. तुमचा 21वा प्रश्न आहे, अंघोळ करताना लघवी लागणे हे कोणत्या आजाराचे लक्षण आहे? तुमचे पर्याय आहेत ए मधुमेह, बी मूत्रपिंडाचे विकार, सी पोटाचे विकार, डी संसर्ग. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.